जय आदिवासी. दोस्त हो, आपल्याला काही दुखलं खुपलं की तोंडून पटकन आवाज निघतो, आई ग. आणि कुठलं तरी अस्मानी सुलतानी संकट उभं ठाकलं की तोंडून एकच शब्द निघतो, बापरे. असं का होतं? कारण की आजही आपल्या पिल्लांवर आईची जितकी माया असते तितकीच किंवा त्याहून किंचित जास्तच असते बापाची. खेड्यापाड्यातल्या आदिवासी मुलांचं पालकत्व आईच्या श्रद्धेनं निभावणाऱ्या एका बाप माणसाला आपण आज भेटणार आहोत. चला तर मग भेटूयात शासकीय आदिवासी वसतिगृह दिंडोरीचे वॉर्डन श्री V.B. Pinjari यांना. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम. नमस्कार
सर, तुम्ही फार कमी बोलता पण तुमचं काम बोलतं असं लौकिक आहे. जेव्हा आदिवासी हॉस्टेल्समध्ये सक्सेस स्टोरीज गोळा करणं सुरू झालं तेव्हा तुम्ही एका झटक्यात वनरक्षक, CRPF, अग्निशमन दल, महाराष्ट्र पोलीस, ग्रामसेवक अशा वेगवेगळ्या पदांवर कार्यरत असलेल्या आपल्या विद्यार्थ्यांची माहिती दिलीत. बेसिकली तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये इतकी अभ्यासाची गोडी, इतका कॉन्फिडन्स येतो तरी कसा?
मॅडम. मी एक स्वतः गरीब कुटुंबातून विद्यार्थी घडलोय आणि ज्या वेळेस मला आदिवासी विकासने जबाबदारी दिली 2009मध्ये, मी सुरुवातीला अधीक्षक होतो नाडेगाव आश्रमशाळेवर. माझं प्रमोशन 2014मध्ये झालं.
अच्छा.
14मध्ये अधीक्षक टू गृहपाल मला इथं शासनाने जबाबदारी दिली.
ओके.
तर त्यावेळेस विद्यार्थी सगळे मॅडम म्हणजे होते, रुटीन होतं, पण मी पाहिलं की नाही, अरे आपल्याला विद्यार्थ्यांना काहीतरी घडवायचं आहे. तर असंच 15 दिवसातली मीटिंग, महिन्यातल्या मीटिंग आम्ही घेत गेलो मॅडम. त्याच्यातून हे सगळं म्हणजे ॲक्च्युली हे पाड्या म्हणजे फार गरीब कुटुंबातून आलेले विद्यार्थी असतात मॅडम. मग त्यांना नोटीस म्हणजे प्रत्येकाला सूचना देणं की आपण कायसाठी आलो इथं, या गोष्टी घडल्या पाहिजे, आपल्या पालकांची जबाबदारी काय आपल्यावर.
खरंय. तुम्ही कॉन्स्टंटली प्रबोधन करत असता.
आपण कॉन्स्टंटली मॅडम, अशी एकही मीटिंग नसेल की तिथं प्रबोधन नसतं माझं. आणि मेन ढाचा तोच असतो की आपण अभ्यास कसा केला पाहिजे. की समजा तुम्ही कॉलेजून 12 वाजायला आले, जेवण आमचं 12:30 1पर्यंत असतं, की तुम्ही चर्चा करा त्या कॉलेजमध्ये किती पिरियड झाले, किती विषय झाले, त्याच्यावर चर्चा करा. त्याच्यातून तुमचं प्रश्न उत्तर आणि तुमचं जे थीम असतं, काही विषय असतो तो लवकर लक्षात येईल ह्या माध्यमातून.
ही खूप अनोखी अनोखी सवय ही खूपच. मला वाटतं तुमच्या विद्यार्थ्यांचं जे शेड्यूल आहे ते सकाळी 5 वाजल्यापासून सुरू होतं ना?
Yes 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 ma'am, yes ma'am. विद्यार्थी आमचा असा एकही विद्यार्थी नाही की तो 5ला उठत नाही मॅडम. 5 ते 6 त्या व्यायाम करतात मॅडम. एक कंपल्सरी माझे 2 कर्मचारी असतात इथं, ते 5 ते 6 व्यायाम करतात, 6 ते 6:30 आंघोळ करतात.
हां हां.
मग आंघोळ म्हणजे बाथरूम त्यांचं सगळं प्रात्यविधी आवरतात. 6:30 ते 7 नाश्ता, मग 7:15ला कॉलेजला जातात मॅडम.
अच्छा.
तिकडनं 12ला येतात, 11:45 12पर्यंत येतात, 12 12:30पर्यंत जेवण करतात. मग त्याच्यानंतर रूममध्ये जातात. रूममध्ये जाऊन पुन्हा तो विषय की आपल्या कॉलेजला काय झालं आज, ते विषय चर्चा करतात एकमेकांमध्ये.
हं.
आणि मीच त्यांना 1:30-2 वाजेपासून 3पर्यंत रिलॅक्स असतात मॅडम रूममध्ये, म्हणजे त्यांचे रुटीन काय कामं राहिले ते करतात.
हं, हं.
3ला पुन्हा अभ्यासाला बसतात, 3 ते 5 पुन्हा कंटिन्यू, एकही पोरगा बाहेर येणार.
हं. अच्छा.
हां, एकही बाहेर येणार नाही. तुम्हाला मॅडम मी आता तुम्ही येणार म्हणून पोरं बाहेर काढले, नाही तर एक तुम्ही रूममध्ये पोरांना जाऊन विचारा, मला मुलं रूममधून काढावं लागतात, म्हणजे रुटीन असतं मॅडम हे.
हं, हं.
मग 5पर्यंत पोरं अभ्यास करतात, 5 तर विचारा येतात, सर आम्ही खाली उतरू का खेळायला, येतात खाली, बॅट बॉल घेतात, व्हॉलीबॉल घेतात, ज्याला जी आवड आहे ते घेतात. इथं ग्राउंड आहे मॅडम जवळ आमचं, तिथं पोरं खेळायला जातात.
हं.
मग तिकडनं आल्यावर बी सांगतात सर आम्ही आलो. आणि 6, 6:15ला जेवण चालू होतं मॅडम. जेवण 7पर्यंत आवरून जातं आमचं, 7, 7:15पर्यंत. मग 7:30ला आम्ही खाली बसतो, हजेरी घेतो 8पर्यंत.
हं, हं.
8ला पुन्हा इथंच मग पोरं येतात इथं या पूर्ण पॅसेजमध्ये.
हं. हां.
नॉन मोबाईल खाली येतात, नॉन मोबाईल, मोबाईल नसतोच त्यांच्याकडे.
हं. हं.
8 ते 11 पिन ड्रॉप सायलेंट बसतात. त्यात मी त्यांना नितीन बानगुडे पाटील जे हे आहेत ना आपले आदर्श व्यक्तिमत्व, त्यांचं 10-10 मिनिटाचे क्लिप त्यांना मोबाईल थ्रू ऐकून दाखवतो दररोज दररोज कंपल्सरी, याच्यात कुठंच बदल नाही मॅडम.
हं, हं. दररोज 3 तास. मग म्हणूनच ती एवढी एनर्जेटिक असतात. आत्ता भेटल्यावर सुद्धा त्यांच्यात अजिबात बुजरेपणा नव्हता.
Yes yes yes,
ते स्वतःहून ग्रीट करत होते, हसत होते, भरपूर खेळताना दिसले, अभ्यास करताना दिसले.
no no नाही मॅडम, येस. म्हणजे आमच्या गेटमधून नवीन व्यक्ती कोणी आले मॅडम, समजा गेटमध्ये येऊन गेली, माझा कुठलाही विद्यार्थी असो, कुठलाही असो, तो गुड मॉर्निंग जी वेळ असेल तुमची, गुड आफ्टरनून, गुड इव्हिनिंग, हे प्रोटोकॉल पाळतो तो.
हं. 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 खरंय.
हे त्यांचं म्हणजे आमच्या याच्यात रोज शिस्तीचा भाग आहे.
शिस्तीचाच एक भाग आहे. अंगवळणी पडले, रुजले ते अगदी.
हां, त्यांना मी नेहमी सांगत असतो की आपण कुठेही गेलो की आपण कसं वागतो याला फार महत्त्व असतं.
हं.
ज्ञान एक ओळ कमी राहील चालेल, पण आपण कसं वागतो समोरच्याला ते आपला आदर्श घेतला पाहिजे.
हं. खरंय. आणि तुमच्या याच स्वभावाला धरून तुमचा स्टाफ सुद्धा तुम्हाला एवढा कनेक्टेड आणि जुळलेला आहे.
आणि ते येस मॅम, खूप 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 खूप. आणि सगळे प्रामाणिक जो तो त्याच्या त्याच्या पद्धत मला सांगावं लागत नाही मॅडम, रुटीन काम जो तो त्याच्या त्याचं करतो.
मी असं ऐकलंय पिंजारी सरांनी जर का रात्रभर थांबायला सांगितलं तर रात्रभर थांबेल स्टाफ, पण त्यांची आज्ञा तो पाळल्याशिवाय राहणार नाही.
Yes ma'am, yes ma'am, yes ma'am.
हे शेवटी तुम्ही कमावलंय, तुमची कमाई आहे.
आमचे मॅडम, मी जर 11पर्यंत इथे थांबलो ना, म्हणजे आम्ही थांबतो, विद्यार्थी विचार येतात मला, सर जेवण तुमचं काय, जेवणाचं काय, अरे बेटा तुम्ही जेवण केलं, मी जेवण केलं, तुमचंच जेवण मी जेवण करणार आणि ते माझंच जेवण आहे.
हं. तुमच्यासारखे लोक खूप कमी असतात सर.
मॅडम माझं तर मी म्हणतो माझं दैवतच आहे सगळ्यात, माझं कुटुंबच त्याच्यावर चालतं मॅडम. हे विद्यार्थी तर माझं कुटुंब.
तुम्ही विद्यार्थ्यांना दैवत म्हणता.
Yes ma'am, yes. कारण विद्यार्थी नसते तर वसतिगृह नसतं, वसतिगृह नसतं गृहपाल पद नसतं, गृहपाल पद नसतं तर आम्हाला रोजगार नसता.
पण रोजगारापलीकडे सुद्धा तुमच्यासाठी हे खूप काही आहे. हे तुमचं काम तुमच्यासाठी पॅशन आहे बेसिकली.
Yes ma'am, yes ma'am. पॅशन म्हणजे मॅडम मी आजही माझ्या मनात विचार करतो मॅडम, जसं माझ्या एक मुलगा आहे मॅडम, मला जसं मी त्याला जीव लावतो ना त्याच्यापेक्षा दुप्पट जीव या विद्यार्थ्यांना लावतो मॅडम. माझ्याकडे कॅबिनमध्ये कुठलाही विद्यार्थी आला, सर मला हा प्रॉब्लेम आहे, माझ्या पश्चात तुम्ही विद्यार्थ्यांना जाऊन विचारू शकता की सरांनी तो प्रॉब्लेम सोडला की नाही सोडला. माझा विद्यार्थी सांगणारच मॅडम माझा आमचे कुठलेही प्रॉब्लेम म्हणजे मॅडम त्यांचे वैयक्तिक प्रॉब्लेमसुद्धा मी ते डन.
तेवढा विश्वास तुम्ही जिंकलाय.
हो, Yes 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 हो.
great.
आणि थोडक्यात सांगतो, माझा विद्यार्थी मॅडम यदा कदाचित माझी गाडी तिकडनं गेटमधून मी आली ना, एखादा फोनवर बोलत राहिला, त्याने फोन खिशात घातलाच पाहिजे.
हं. हं.
मी कोणाला जोरात बोलत नाही, कोणालाच काही नाही, आणि ते मुलं सोबत आहेत मॅडम, म्हणजे त्यांच्या मनात आदर्श.
<laughs> हं, हं. दरारा. दरारा आणि आदरयुक्त दरारा.
Yes ma'am, yes yes.
Sir, विद्यार्थ्यांमधली व्यसनाधीनता तुम्ही पूर्णपणे नष्ट करता अशी तुमची ख्याती आहे. तर विद्यार्थ्यांवर सतत वॉच ठेवण्याची ही तारेवरची कसरत तुम्ही कशी काय सांभाळता?
मॅडम माझ्याकडे जवळजवळ 250 मुलं आहेत, 250 प्लस 350, 100, 350 मुलं आहेत मॅडम.
अच्छा, 350.
Yes ma'am. तर आमचं ॲडमिशन सुरुवात होते मॅडम जूनमध्ये.
हं, हं.
ॲडमिशनला कंपल्सरी पालक असतात, आई वडील दोघं असणार.
हं, हं. ओके.
हां, त्यांना सोबत घेतो, मुलगा असतो, त्यांना आपले वसतिगृहाची नियमावली वाचून दाखवतो मी.
नियमावली? हं, हं.
ताई, दादा हे असं असं आहे, आपल्या इथं दारू, मोटरसायकल, बाहेरचा विद्यार्थी, मामाचा मुलगा, आत्याचा मुलगा, मावशीचा मुलगा, आते भाऊ, हे याच्यावर बंदी, फक्त पालकांना इथं एंट्री आहे.
<laughs> हं, हं. हं.
दुसरं, 10 मिनटं त्यांना विचार करा की याला ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत का, जमणार आहे का नाही.
जमणार आहे का? हं.
तुम्ही काय म्हणाल, सर माझा विद्यार्थी गरीब आहे, याला तुम्ही मध्येच कसं काय काढलं, याचं ॲडमिशन आता कसं करू आम्ही, कॉलेजचं तर ॲडमिशन आहे, मग ते आम्ही अपडाऊन परत नाही, आमची परिस्थिती गरीब आहे.
हं. खरंय. हं, हं, हं.
हां, हे तुम्ही विचार करा, काय होईल नंतर, मी तुम्हाला सांगितलं नाही असं नको व्हायला सर आम्ही तुम्हाला.
डिसिप्लिनरी ॲक्शन पूर्वी.
हां, त्यामुळे बऱ्यापैकी मॅडम 99 ते त्याच्या घरी काय करत असतील तो भाग त्यांचा मॅडम.
हं.
मला आजपर्यंत माझा विद्यार्थी ड्रिंक करतो असं कुठं आढळलं नाही मॅडम. का की प्रत्येक वेळी त्यांना संस्कार काय असतात ते मॅडम मीटिंगमध्ये मी त्यांना सुचवत असतो की आपण कसं राहिलं पाहिजे, आपली ख्याती कशी वाढली पाहिजे. हा जो ड्रिंकचा प्रकार आहे आमच्या खानदानमध्ये जसे एवढे कर्मचारी कोणीच घेत नाही, त्याच्यामुळे आम्ही कोणीच नाही मॅडम, आम्ही आदर्श देतो त्यांना की दारू पिल्याने काय नुकसान होणार आहे आणि कुठलंही व्यसन असो, त्याच्यामुळे तो प्यायचा विषय लांबच असतो मॅडम.
कोणीही कर्मचारी घेत नाही. हं.
हे सगळं लेक्चर ऐकून विद्यार्थी त्या गोष्टीकडे कोणीच जात
शेवटी विद्यार्थी तुमचीच नक्कल करायला सगळ्यात पहिल्यांदा शिकणार आहेत.
नाही. येस येस, मी सांगतो त्यांना, मी फोर व्हीलर येतो त्याची तुम्ही हे करा, ईर्ष्या, सर फोर व्हीलर मिळतात मग आपल्याला कधी फोर व्हीलरमध्ये येऊन ड्युटीला जाणार, हे तुम्ही ईर्ष्या करा की जेणेकरून तुम्ही अभ्यास एक तळमळीने करा.
हं, हं. <chuckles> हं.
हे प्रत्येक वेळेस एक नोटीस असते माझी मॅडम की आपण काय केलं पाहिजे, आपल्या आईवडिलांना आपण काय दिलं पाहिजे.
खरंय.
याच्यामुळे विद्यार्थी त्या दृष्टीने इथं राहतो. त्याच्यामुळे मला स्पेशली कुठल्याच व्यसन सांगायची गरज येत नाही पोरांना,
व्यसनाबद्दल धडे देण्याची गरज पडत नाही.
काहीच नाही मॅडम. आणि पोरगा असा असतो की याच्यानंतर आपलं काय होईल आणि पिंजरे सर काय करतील, त्याच्यामुळे तो स्वतः मनात ठेवतो. त्याच्या पलीकडे हा त्यांचं घरी असेल मॅडम काय XYZ, पण ते पण शुअरली सांगतो इथं असणारा पोरगा मॅडम ड्रिंक व्यसन हा विषय नसतो.
एकदा का ते व्यक्तिमत्वामध्ये भिनलं रुजलं की मग बाहेर जाऊन सुद्धा शेवटी ते घडतच नाही हातातून.
येस येस, घडतच नाही मॅडम, कॉन्फिडंटली सांगतो तुम्हाला.
खरंय. मुलांचं हॉस्टेल म्हणजे मोर्चे किंवा दंगे धोपे, हिंसाचार अशा प्रकारचं समीकरण निर्माण होऊ नये म्हणून तुम्ही वॉर्डन म्हणून कोणती दक्षता घेता सर?
सगळ्यात महत्त्वाचं मॅडम, ह्या गोष्टी का घडतात आणि का घडू नये. मी जेव्हा त्यांच्यात वावरतो त्यांना सांगतो मी तुमचा मित्रासारखाच आहे. काही घडलं ते पहिले मला सांगतात मॅडम. XYZ काही असेल त्यांच्या मनातलं किंवा वसतिगृहात असं घडलं किंवा कुठली एक समस्या झाली, ते समजा आले माझ्याकडे, ते माझे शासन हा पार्ट नंतर मॅडम माझ्या परीने मी जे काही मदत होईल जे काही होईल ते त्यांना जागेत सॉल्व्ह करतो. हा माझा नॅचरली स्वभाव आहे,
त्यांना आपलं मित्र मानून, सखा मानून.
मित्र मानून. आणि ते माझ्याकडे एकदम फ्रँकली येतात, सर असं असं घडलंय, आम्हाला असं असं पाहिजे. समजा एक छोटंसं उदाहरण देतो जेवणाचं, काही समजा कमी जास्त मीठ हे मॅडम नॅचरली ते शेवटी 300 पोर असणार, हे कमी जास्त होणार. समजा भात थोडासा कमी राहिली भातामध्ये, एक पोरगा येणार, सर असा असा प्रॉब्लेम आहे, त्याला तिथे घेऊन जाणार, कारागीरला सांगणार हे उद्या होता कामा नाही, एकदम शांततेत माझा विद्यार्थी माझ्याकडे येता कामा नाही, तो प्रश्न पुन्हा उद्भवत नाही.
हा.
दुसरं, एखाद्या रूमची ट्यूब गेली, काही असते ना ट्यूब नळी आपल्या ट्यूबलाईट, हा विद्यार्थी माझ्याकडे आला, ते तात्काळ मग ते शासन मला पोच करेल, मी तेव्हा तिथं देणार, नसेल तर त्याच विद्यार्थ्याला एका आमच्या कर्मचाऱ्यांच्या मोटरसायकल पाठवतो, ते घेऊन येतो विकत, त्याला लावून देतो.
हो हो सर, हो बोला.
दुसरं,
म्हणजे तुम्ही बाकी कोणाच्या मदतीची वाट बघत नाही, प्रस्ताव पाठवीन मग मंजूर होईल.
नाही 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 नाही, हे तर माझ्या रक्तात पण नाही मॅडम.
<chuckles>
दुसरी गोष्ट, माझा विद्यार्थ्याला सर मला बॅट पाहिजे, ठीक आहे बेटा, बॉल पाहिजे, ठीक आहे बेटा, बॅडमिंटन पाहिजे, ठीक आहे बेटा, व्हॉलीबॉल पाहिजे, ठीक आहे बेटा. हे पोरांसोबत बोलतोय मॅडम मी सगळं. म्हणजे माझ्याकडे आलेला विद्यार्थी 99% मी वापस जाऊ देत नाही मॅडम.
त्यांनाही माहिती असतं की तुम्ही त्यांच्यासाठी किती करताय,
आणि ती अशी येतात कॉन्फिडंटली, मिळणार, याच्यात काहीतरी मार्ग निघणार.
त्यामुळे ते तुमच्या आज्ञेत राहतात.
Yes yes yes.
Sir, तुमच्या हॉस्टेल्सचे कॉरिडॉर्स किती स्वच्छ दिसले आम्हाला, म्हणजे अजिबात थुंकल्याच्या खुणा नव्हत्या, कुठेही पुसल्याच्या खुणा नव्हत्या, म्हणजे पहिल्यापासूनच ते इतके स्वच्छ नीटनेटके अशा वातावरणात होते. तर मग मुळात हॉस्टेल्सच्या इमारती या स्वच्छ आणि सुरक्षित असाव्यात यासाठी तुम्ही कुठली काळजी घेता?
मुळात मॅडम आमच्याकडे चौकीदार आहे, सफाईगार आहे, शिपाई आहे, यांनाच असं एक कामाचं एक रुटीन आहे मॅडम. हे म्हणजे त्यांना माहिती, मी जेव्हा 9:45 येणार तर घाण दिसली तर आपल्याला सर सांगतील की ही घाण कशी राहिली इथं. ते त्यांच्या नियमात काम करतात. राहिली दुसरी गोष्ट मॅडम, खूपच आजूबाजू हे जे परिसर असतो, मला वाटलं की स्वच्छता कमी दिसते, एखाद्या बिल्डिंगमध्ये कुठं घाण दिसली, मग आम्ही रविवार ठेवलेला आहे मॅडम, श्रमदान 1 तास आमचं.
स्वच्छतेचा दिवस, श्रमदान.
माझे पूर्ण 300 पोरं आवाज दिला खाली येतात, 1 तास आम्ही पूर्ण स्वच्छतेचं करून घेतो.
तुम्ही पण त्यांच्यासोबत स्वच्छ करता?
सो सगळे कर्मचारी मॅडम, टोटली स्टाफ तर करून घेतो मॅडम. 1 तासात पूर्ण क्लीन होतं आणि त्या विद्यार्थ्यांना ते रुजवतो मॅडम, हे आपलं वसतिगृह आहे, माझं नाही तुमचं आहे बाळा, मी सेवक आहे, 6 वर्षे 5 वर्षे राहणार, आपलाच भाऊबंद इथे येणार, तुम्ही जाणार, त्याने आपला आदर्श घेतलं पाहिजे. असं करून हे वसतिगृह आपलं चांगलं कसं दिसेल इतरांपेक्षा या उद्देशाने त्यांना मार्गदर्शन करत असतो मॅडम. आणि राहिली दुसरी गोष्ट, कोपरे हे याच्यावर माझं पहिले अधिक लक्ष असतं.
अच्छा.
आणि राहिलं दुसरी गोष्ट, हे का खराब होतात मॅडम, हे व्यसनाधीनता, समजा पुडी खाणारे, चैनी खेण काय जे असेल ते XYZ, ते पुरण तो विषय ड्रॉप आहे मॅडम, इथं तो विषय नाहीच आहे, व्यसनाधीनता हा विषय नाही आहे. आणि जिथं व्यसनाधीनता असेल तिथं हा विषय येणारच, कोपरे कापरे खराब तुंबलेलं हा विषय इथं नाही मॅडम.
सर, पण हा बिहेवियरल चेंज आणणं इतकं सोपं आहे?
सोपं नाही आहे मॅडम, पण त्याच्यासाठी तेवढं त्यांच्यात मी तुम्हाला म्हणतो हे सांगतो की त्यांच्यात जाऊन काम करावं लागतं. मी वार्डन ह्या पदाचा जर बसून राहिलो, नुसती ऑर्डर केली, हे काम होत नाही मॅडम. मला स्वतः माहिती आहे की हे काम कसं होणार आहे. मी त्यांना जाऊन सांगतो, बाळा आपल्याला असं असं करायचं आहे. आणि हे सगळे जे रूल्स अँड रेग्युलेशन जेव्हा आम्ही लावतो मॅडम वसतिगृहात, मी सांगण्यापलीकडे पोरांकडनं गाईडलाईन घेतो मी, बाळा आपल्याला असं करायचंय, मित्र आपल्याला असं करायचंय, येस सर हे करून टाकू ते करून टाकू. जास्त माझ्या इन्व्हॉल्वपेक्षा पोरांच्या इन्व्हॉल्वमेंटची जास्त हे येते मॅडम, प्रतिक्रिया येतात. मग त्याच्यामुळे आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यात फोकस करतो मी की वसतिगृह आपलं आहे,
खरंय.
जेणेकरून बाहेरील कोणतीही व्यक्ती येऊ तिने नावच काढलं पाहिजे की शासकीय वसतिगृहाचा विद्यार्थी आहे. माझं नाव नंतर निघेल बाळा, म्हणजे इथं राहणारा विद्यार्थी किती संस्कृत आहेत, संस्कार आहेत त्याला, हे सगळ्यात महत्त्वाचे बाळा. त्याच्यामुळे विद्यार्थी रूम बी पहा मॅडम तुम्ही क्लीन असतात, क्लीन एकदम, काहीच घाण नसणार. आणि तुम्ही आले म्हणून हा पाक नाही मॅडम. रेहमान सर आले होते, रेहमान सरांचं आमचे आदरणीय प्रकल्प अधिकारी रेहमान सर, तर त्यांचं उद्गार होतो मॅडम, ये तो पिंजरी बोले हॉटेल लग रहा बोले.
प्रकल्प कार्यालय. <laughs>
म्हणजे आता व्यक्तिमत्व विकासाचा कार्य उल्हास पाटील साहेब आले होते, त्यांनी कार्यक्रम घेतला मॅडम. म्हणजे जवळजवळ वणीच्या मुलं मुली, दिंडोरीच्या मुलं, जवळजवळ 500 विद्यार्थिनी होते मॅडम. मस्त गेटअप वगैरे होता. सरांनी जवळजवळ 3-1 तास हे दिलं लेक्चर, सगळ्या पोरांनी मनापासून ऐकलं. मुली गेल्या तिकडच्या, दिंडोरीच्या मुली गेल्या, व्यवस्थित कार्यक्रम झाला. सरांनी आमच्या ग्रुपवर टाकलं होतं, की कार्यक्रम छान झाला, खूप म्हणजे मोटिवेशनल कार्यक्रम झाला, असं एक गौरवास्पद स्टेटमेंट दिलं होतं रेवान सरांनी.
खऱ्या अर्थानं मोटिवेशन येते.
Yes ma'am, yes ma'am.
Sir, विद्यार्थ्यांना 10वी नंतर करिअर गायडन्स मिळून त्यांना पुढच्या दिशेची योग्य ती क्लॅरिटी मिळावी याकरता तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवता?
मॅडम, आमच्याकडे जो विद्यार्थी येतो ना, इथं जे तज्ज्ञ मार्गदर्शक, अभ्यासावरील गोडी निर्माण करणारे मार्गदर्शक, असं आम्ही 2 महिन्यांनी 1 महिन्यांनी आम्ही बोलत असतो मॅडम.
अच्छा.
त्याच्यात त्यांना ती आवड निर्माण करतो आणि त्याच्यामुळे ते याच्यात सगळे ते गाईडलाईन दिलेले असतात. त्याच्यामुळे आमचा जो विद्यार्थी आहे तो आपोआपच त्या गाईडलाईननुसार पुढे जातो, जेणेकरून सायकलमध्ये राहतो.
आणि एका सायकलमध्ये राहतो सतत.
समजा फारच त्याला डिफिकल्टी आली तो मला प्रत्यक्ष फोन करतो, सर मला अशी अशी अडचण आहे, असं असं काय करायचं याचं, त्याच्यात मी फोनवर त्यांना किंवा प्रत्यक्ष भेटून त्यांना त्याच्या संदर्भात गाईडलाईन देत असतो.
म्हणजे त्यासाठी तुम्हाला पण तितकंच अपडेट राहावं लागतं.
Yes ma'am, yes yes.
नवीन काय आलंय, करिअर संधी कोणकोणत्या आहेत, कोणकोणतं फील्ड सध्या चांगलं आहे, फॉर्मामध्ये आहे.
बरोबर. बऱ्याचदा मॅडम असं असतं की आता पोलीसची ॲड पडली, पोरांना तर माहीत पडतंच, पण अजून काही इकडं तिकडं दुसऱ्या जिल्ह्यात किंवा दुसऱ्या याच्यात पडली तर ते पण त्यांना ग्रुपवर शेअर करायला लावतो मी, हे बाळा ही ॲड आहे, तुम्ही ग्रुपवर शेअर करून द्या.
हां. अच्छा.
त्याच्यामुळे ते अधिक अधिक जागरूकता येते मॅडम त्यांची.
नाशिकमध्ये सगळ्यात जास्त महाराष्ट्र पोलीस तुमच्याच हॉस्टेलमधनं निघाले, ते खरं आहे का?
येस मॅम, येस, मला गर्व आहे मॅडम. आणि माझ्या माहितीनुसार आमच्या वसतिगृहातले जास्त विद्यार्थी गव्हर्नमेंट टच आहेत, गव्हर्नमेंटमध्ये नोकरीला आहेत मॅडम. हे एवढं वसतिगृहामध्ये म्हणजे काय म्हणतात त्याला, कॉन्फिडन्सशी सांगू शकतो मॅडम.
आम्हाला तुमचा गर्व आहे तुम्हाला असण्यापेक्षा. सर, पाड्यावरून आलेल्या वेगवेगळ्या जमातीच्या विद्यार्थ्यांमध्ये जातीय सलोखा टिकून राहण्यासाठी तुम्ही कोणकोणती पावलं उचलता?
सर्वप्रथम मॅडम संस्कारच असे टाकतो आम्ही की जात, शिक्षणामध्ये जात, धर्म, तुमचा पंथ हा कुठंच यायला नाही पाहिजे. मी ऑल ओव्हर सांगतो मॅडम मी, कारण विद्यार्थी फक्त शिक्षणासाठी आलेला असतो मॅडम.
खरंय.
जात धर्म इथं आपण लावून ठेवलेत. विद्यार्थी माझा आहे मॅडम, वसतिगृह माझं आहे, त्याच्यामुळे जात धर्म हा भाग म्हणजे रुटीनमध्ये आणि आपल्या आचरणात कुठंच दिसायला नको. इथं आम्ही याच्यात मीटिंगमध्ये रुजवतोच, आपण सगळे एकच आहोत. आणि तो पाड्यातून आलेला विद्यार्थी असतो मॅडम, त्यात आपला संस्कार काय आहेत ते पोरांनी घेतले पाहिजे. त्याच्यामुळे जात हा भेदभाव इथं कुठंच होत नाही मॅडम. फक्त विद्यार्थी शिक्षण अभ्यास इथून चांगला घडला पाहिजे, हाच उद्देश असतो मॅडम इथं.
आपण स्वतः मायनॉरिटी कम्युनिटीला बिलॉंग करता आणि आपल्या हॉस्टेलमध्ये सगळ्या धर्मांचे वेगवेगळे सण उत्सव अतिशय आनंदानं साजरे होतात.
Yes ma'am,
ही खूप सुंदर गोष्ट आहे.
yes ma'am, yes ma'am.
हे सगळं आपण कधीपासून सुरू केलं?
मी इथं 2014 पासून आलो मॅडम, 14 पासून. आणि मला ह्या गोष्टींची खूप आवड आहे मॅडम की पोरं म्हणजे माझं वसतिगृह खूप सुंदर दिसावं, कार्यक्रम विविध काय असेल सुंदर, म्हणजे आपल्या वसतिगृहासाठी इतर काय काय करू शकतो आपण, की कसं सजवता येईल, पोरांचं इन्व्हॉल्वमेंट किती असलं पाहिजे, की म्हणजे एक वसतिगृहात जिवंतपणा कसा ठेवता येईल, आनंदाचा उत्साह प्रत्येक कार्यक्रमात आम्ही एक 9 ऑगस्ट तर मॅडम सांगतो तुम्हाला, हो, इतका सुंदर होतो आमचा, एकदम आनंदाचं, आमच्यासाठी दिवाळीच.
कसं सजवता येईल, किती सुंदर नटवता येईल. आनंदाचं, उत्साहाचं वातावरण. आदिवासी दिन. तुम्ही प्रभात फेऱ्या काढता, मोठमोठ्या तुमच्या हे असतात, रॅली असते.
येस, हो, पूर्ण गावात रॅली असते मॅडम. पोलीस प्रोटेक्शन आम्ही पत्र देतो, ते 4 पोलीस येतात आमच्यासोबत इथं असतात पूर्ण दीड दीड तास लागतो मॅडम.
म्हणजे कुठेही शिस्तभंग होत नाही.
काहीच नाही मॅडम, घोषणाबाजी करतो आम्ही, जे जे शासनाला असतात ते ते.
नारे. खूपच सुंदर. अशा सण उत्सवांची आपल्याला जास्त गरज आहे.
Yes ma'am, yes ma'am.
एक वॉर्डन म्हणून तुम्हाला विद्यार्थ्यांच्या कोणत्या समस्येवर सगळ्यात जास्त फोकस केलं पाहिजे असं वाटतं?
मॅडम, सर्वात प्रथम त्यांची जी मानसिकता असते, स्वतः मनात असते मॅडम की मी गरीब कुटुंबातून असतो, त्यांच्यात आपण पाड्यातून आलेलो आहे की आपण दुर्गम भागातून आलेलो आहे, की आपण शहरात कसं आपल्याला सामावून घेतलं जाईल, वसतिगृहात कसे पूर्ण येतील, काय येतील, त्याचा त्यांच्या डोक्यात तो विचार असतो मॅडम, भांबवून गेले असतात.
दुर्गम भागातून आलोय, न्यूनगंड असतो शहरात. भांबावून गेलेला असतो तर.
मग असंच हे मीटिंग, त्यांना रूममध्ये जाऊन काय बाळा, काय एखादा पोरगा समजा नाराज असेल किंवा त्याला विचारून म्हणजे खांद्यावर अपसेट असेल, काय बाळा काय प्रॉब्लेम आहे का, तुला भाषा येत नाही का काय, तो मोकळं सांगतो मॅडम.
समुपदेशन करणं. उदास, अपसेट असेल. सगळी घरची परिस्थिती तुम्हाला शेअर करतो.
येस येस, बिलकुल बिलकुल सर, माझे वडील असे करतात, माझी आई शेती करते, वडील शेती करतात, आम्ही 2 भाऊ आहेत. हे तर मॅडम, हे तर एकदम कॉमन झालं त्यांच्यात माझ्या.
तुम्ही रूम्समध्ये वारंवार फेऱ्या पण मारता.
Yes ma'am, yes ma'am, yes yes yes.
तुमची व्हिजिट असतेच प्रत्येक रूममध्ये.
तिथं मला जाणवतं. मग त्या विद्यार्थ्यांना त्यांना एक मी पण तुमच्यातला जे मन मोकळं सांगा, एकदम फ्रँकली सांगतात.
बॉडी लँग्वेज वरून.
आणि आमचं रूममध्ये पण एक असाही असतं मॅडम, प्रत्येक रूममध्ये रुटीन असतं.
अच्छा.
हां, सकाळी म्हणजे त्यांच्या रूम्सच्या पाळ्या असतात मॅडम, ते त्यांनी लावलेल्या असतात. एखाद्या रूममध्ये नसतं, मी त्यांना सांगतो बाळा हे तुम्ही उद्या करून टाका, मी उद्या पुन्हा येतो, हां उद्या बघायला येईल, तो संध्याकाळीच करून क्लिअर करून घेतो.
वेळापत्रक लावून टाक.
पण ही सांगण्याची वेळ येत नाही, ते मीटिंगमध्ये रुटीन झालेलं असतं. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना सगळ्यात महत्त्वाचं आपलं म्हणून ट्रीट करतो मॅडम त्यांना. मी ग्रामीणमधून आलेला आहे त्यांना दर्शवू देत नाही, काय असेल माझ्याकडे यायचं. इवन तुला घरी जायला भाडं नसेल बाळा, माझ्या कॅबिनला यायचं, सर मला असा असा प्रॉब्लेम आहे, तर तू म्हणशील सरांकडनं कसे हे करायचं, काय सर काय म्हणतील, हे असं नाही, मी तुमच्यातलाच आहे, तुमचा मित्रच आहे. त्याच्यामुळे मुलं एकदम बिंदास शेअर करतात मॅडम माझ्याकडे. मला असंच कुठंच आढळलं नाही की माझ्या पत्तात माझ्या विद्यार्थ्यांनी एक वेगळं काहीतरी केलं आणि ते मला माहीत पडलं नाही, असं कुठंच होत नाही मॅडम. माझा कर्मचारी तसंच, विद्यार्थी पण तसा, इवन काम करणारे कर्मचारी आमच्याकडे मेसवाले, त्या मावशी पण आणि आचारी मनमोकळे शेअर करतात, सर असं असं आहे, असं असं, म्हणजे
सर तुम्ही तसे आहात त्याच्यामुळे तुमचा शब्द खाली पडू दिला जातो.
येस येस येस,
किती सुंदर.
याचा खूप गौरव आहे मॅडम, मला गर्व आहे
सर, प्रकल्प स्तरावर तुम्हाला वॉर्डन म्हणून कोणकोणते नाविन्यपूर्ण उपक्रम राबवायला आवडतील?
मॅडम. सगळ्यात महत्त्वाचं, जो विद्यार्थी शिकतो काही विद्यार्थी मेरिटमध्ये येतात मॅडम. तर माझं वैयक्तिक मत आहे की ते त्या मेरिटमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांच्या प्रकल्प कार्यालय स्तरावर एक ही दखल घेतली जावी की त्यांना छोटंसं का होईना काहीतरी प्रमाणपत्र काही त्यांच्या पद्धतीने काही दिलं गेलं तर दुसऱ्या विद्यार्थ्यांना ते आदर्श ठरेल, दुसऱ्या विद्यार्थ्यांना ते आदर्श ठरेल. जेणेकरून समजा मागील वर्षी जर 5 विद्यार्थी आले, किमान 5, तसे जास्तच असतात, तर दुसऱ्या वर्षी 10 येतील मॅडम, की नाही भाऊ आपला कुठेतरी गौरव होतोय. हे प्रकल्प कार्यालयामार्फत जर झालं तर दुसरं अजून तज्ज्ञ मार्गदर्शक असतात मॅडम, महिन्याने, 1.5 महिन्याने, 2 महिन्याने एक सेमिनार प्रत्येक याला दिलं पाहिजे आणि मानसिक आरोग्य.
हां, हां. अच्छा.
हा, हे जर कार्यालयामार्फत झालं मॅडम आणि तिथं काम करण्याची संधी मिळाली तर ह्या अनुषंगाने ते कार्यक्रम राबवण्याची माझी खूप इच्छा आहे.
म्हणजे याचं सार्वत्रिकीकरण झालं पाहिजे.
Yes ma'am, yes ma'am.
अच्छा.
हां, तर ते अधिक अजून वसतिगृहांमध्ये बदल करतील मॅडम.
सर, या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही खऱ्या अर्थानं त्यांचे बापच आहात आणि प्रशासनाचे सुद्धा बाप माणूस आहात, यात काही शंका नाही.
Thank you, thank you ma'am.
Sir, हॉस्टेलमध्ये तुम्ही या सगळ्या मुलांचं पालकत्व इतक्या सहजरित्या स्वीकारलं आहे. कामावर श्रद्धा ठेवून जॉब is job असं म्हणत झटत राहणाऱ्या अशा प्रशासकांची आपल्या डिपार्टमेंटला खूप गरज आहे. सर, आदिवासी विकास विभागातर्फे आपण दिलेला वेळ आणि सहकार्य याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते आणि पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद सर.
धन्यवाद मॅम, धन्यवाद.